और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरमध्ये काँग्रेसच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या उत्सवात तब्बल 5,55,000 रुपयांची पारितोषिकं देण्यात येणार आहेत. बदलापूर पश्चिमेच्या अजय राजा हॉलसमोर काँग्रेसकडून मागील 4 वर्षांपासून या दहीहंडीचं आयोजन केलं जात आहे. या दहीहंडी उत्सवात बदलापूर सोबतच ठाणे, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ या भागातील गोविंदा पथकही सहभागी होत असतात. या दहीहंडीत पुरुष गोविंदा पथकांसाठी वेगळं आणि महिला गोविंदा पथकांसाठी स्वतंत्र पारितोषिक दिलं जाणार असून सिने कलाकारही उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजक काँग्रेस शहराध्यक्ष संजय जाधव यांनी दिली आहे.
गेली 4 वर्ष कुळगाव बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी आणि संजय जाधव फाउंडेशनच्या वतीने दहीहंडीचा कार्यक्रम करण्यात येतो. आज सकाळपासूनच बदलापूरकरांमध्ये एक प्रचंड असा उत्साह जाणवतो, कारण याचं कारण गेल्या वर्षी या ठिकाणी काही कारणामुळे दहीहंडी होऊ शकली नाही. आम्ही सगळ्या बदलापूरकरांनी ती दहीहंडी रद्द केली होती आणि यावर्षी आपण दहीहंडी चालू करतो. अतिशय चांगला असा प्रतिसाद बदलापूरच्या जनतेचा आहे. या ठिकाणी ठाण्याहून सुद्धा मंडळ आलेली आहेत. कल्याण असेल, ठाणा असेल, डोंबिवली असेल, अशा विविध भागातून या ठिकाणी मंडळ आलेत आणि आत्तापर्यंत 7 थर लागले गेलेले आहेत आणि 8 आणि 9 थरची तयारी त्यांची चालू आहे मंडळाची. आणि आता संध्याकाळच्या वेळेस आता इथे सिने कलाकार येत आहेत. बॉईज चित्रपटातले 2 चांगले कलाकार या ठिकाणी येणार आहेत आणि ते कलाकार आल्यानंतर आणखीन या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी होणार आहे. त्यामुळे बदलापूरकर मनसोक्तपणे आजच्या दहीहंडीचा कार्यक्रमाचा आनंद चांगल्या प्रकारे घेत आहेत. 5,55,555 याच्यामध्ये प्रथम पारितोषिके, द्वितीय पारितोषिके आणि महिलांसाठी एक पारितोषिक आम्ही सेपरेट ठेवले आहे, कारण महिला मंडळातसुद्धा बरेचसे येत आहेत आणि काही लोकं ऑन the way आहेत, त्यामुळे महिलांसाठी एक विशेष असं पारितोषिक ठेवलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक एक थर जे लावत आहेत त्या थराला त्याप्रमाणे त्यांचं पारितोषिक आणि सन्मानचिन्ह आम्ही देण्याचं काम करतो आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.